नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी दोन ते तीन दिवस टिकणारी, संपेपर्यंत अगदी तशीच खुसखुशीत राहणारी, फुग्यासारखी टम्म फुगलेली आणि सारण कडांपर्यंत अगदी व्यवस्थित भरलेली अशी आज आपण या ठिकाणी हिरव्या ताज्या वाटाण्यापासून कचोरी बनवणार आहोत. तर कचोरी बनवणं हे सगळ्यांना खूप अवघड वाटतं, पण आज या ठिकाणी सांगितलेल्या सर्व जर टिप्स तुम्ही व्यवस्थित फॉलो करून ही जर कचोरी बनवली तर तुम्हाला कचोरी बनवणं अगदी सोपं वाटेल. पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुमची कचोरी या ठिकाणी अगदी परफेक्ट बनेल. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे, परफेक्ट कचोरी बनवायला वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे की या कचोरीसाठीचा एक सिक्रेट मसाला बनवून घ्यायचा आहे. तर हा सिक्रेट मसाला आपण मार्केटमध्ये जी कचोरी घेतो ना तर त्यामध्ये सुद्धा वापरलेला असतो, त्यामुळेच तर ती कचोरी खायला खूप चवदार लागते. तर तोच मसाला आज आपण या ठिकाणी घरच्या घरी बनवणार आहोत. तर एक गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला होता, तर त्या पॅनमध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातलेले आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा यामध्ये धने घेतलेले आहे आणि अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी कच्ची बडीशेप घ्यायची आहे. तर या ठिकाणी धने, जिरे आणि बडीशेप यांचं समप्रमाण घ्यायचं आहे. तर हे मसाले आपल्याला या ठिकाणी लो फ्लेमवरती व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर आता आपण यामध्ये एक वाळलेली लाल मिरची अशा प्रकारे तोडून यामध्ये टाकायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी छोटा पाव चमचा यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यामुळे काय होतं की मिठामुळे या मसाल्यांमध्ये जे काही मॉइश्चर असेल ते पूर्णपणे शोषून घेतलं जातं आणि त्यामुळे काय होतं की हे जे मसाले आपण मिक्सरला दळून घेतो तर ते अगदी व्यवस्थित आपले दळले जातात. तर आता आपण याला मिनिटभर लो फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित परतून झाले की त्याला लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण हे मसाले अगदी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. तर हे मसाले आपल्याला या ठिकाणी जाडसरच वाटायचे आहे. तर या ठिकाणी आपला हा कचोरीसाठीचा एक सिक्रेट मसाला बनवून तयार आहे. तर आता सिक्रेट मसाला बनवून झालेला आहे. आता पुढची प्रोसेस लगेच करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर घरातील कुठल्याही एखाद्या वाटीच्या किंवा कपाच्या मापाने आपल्याला यामध्ये एक वाटी हिरवा ताजा वाटाणा घ्यायचा आहे. आता आपल्याला या ताज्या वाटाण्याला लो फ्लेमवरती चार ते पाच मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटाणा व्यवस्थित असा परतून घेतला की त्यामुळे काय होतं की या वाटाण्याचं जे वरचं साल आहे ते व्यवस्थित असं सॉफ्ट बनतं आणि वाटाणा आतमध्ये सुद्धा थोडासा गरम होतो. आणि वाटाणा व्यवस्थित गरम झाला की त्यांनी काय होतं, ज्यावेळेस आपण हे वाटाणे मिक्सरला बारीक करून घेतो तर त्याची डायरेक्ट पेस्ट बनत नाही. हा वाटाणा या कचोरीसाठी थोडासा आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचा आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही नक्की हा वाटाणा एकदा थोड्याशा तेलामध्ये तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटं आपण या ठिकाणी हा जो वाटाणा आहे तो लो फ्लेमवरती व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याला लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. पल्स मोडवरती फिरवत फिरवत आपल्याला याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच पॅनमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे तर त्यामध्ये आता आपण छोटा पाव चमचा हिंग ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचाभर एक वाटण ॲड करायचं आहे. तर या वाटणामध्ये आपण चार हिरव्या मिरच्या आणि एक इंच अद्रक आपण खलबत्त्यामध्ये याला थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं की या कचोरीला अजून छान अशी टेस्ट येते. तर याला आपल्याला अगदी बारीक न वाटता याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं आता आपण यामध्ये अजून तेल ॲड करून घेऊया आणि हे अद्रक आणि मिरची यामधला कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला याला लो फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपण वाटाणा सुद्धा अगदी छान असा जाडसर या ठिकाणी वाटून घेतलेला आहे. आता आपण वाटून घेतलेला सर्व वाटाणा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता या वाटाण्याला आपल्याला तीन ते चार मिनिटं परत लो फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर वाटाणा आपण या ठिकाणी व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी मी अर्धा छोटा चमचा यामध्ये मीठ ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा घरगुती लाल तिखट यामध्ये वापरायचा आहे. त्याचबरोबर छोटा पाव चमचा यामध्ये हळद पावडर ॲड करायची आहे. तर कचोरीचं सारण हे आपण थोडंसं तिखटच बनवायचं आहे, कारण त्यामुळे कचोरी खायला खूप चवदार लागते. तर तुम्ही तसं तुमच्या चवीनुसार यामध्ये तिखट कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मसाले एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा घटक वापरायचा आहे, तो म्हणजे यामध्ये आपल्याला एक चमचाभर बेसन पीठ वापरायचं आहे. बेसन पिठामुळे काय होतं की या कचोरीमध्ये जे काही मॉइश्चर असेल ते पूर्णपणे शोषून घेतलं जातं आणि त्यामुळे आपली ही जी कचोरी आहे ती जास्त दिवस टिकायला मदत होते. तर बेसन पीठ आता आपण यामध्ये मिनिटभर व्यवस्थित असं परतून घेऊया. तर या ठिकाणी आपण बेसन पीठ मिनिटभर यामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा गरम मसाला वापरायचा आहे. गरम मसाल्यामुळे या कचोरीला टेस्ट छान येते. आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून यामध्ये वापरायची आहे. तर कसुरी मेथी सुद्धा तुम्ही यामध्ये नक्की वापरून बघा, खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर सुरुवातीला आपण जो सिक्रेट कचोरी मसाला बनवून घेतलेला होता तो यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता या मसाल्याला सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिनिटभर लो फ्लेमवरती व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचा आहे.
तर आपण या ठिकाणी हा मसाला सुद्धा मिनिटभर व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपण यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि हिला सुद्धा एकदा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपण वाटाणा थोडासा जाडसर बारीक करून यामध्ये वापरलेला होता, त्यामुळे सारणाला टेक्स्चर छान आलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा साखर यामध्ये वापरलेली आहे. यामुळे काय होतं की सर्व फ्लेवर्स यामधले व्यवस्थित बॅलन्स होता. साखर यामध्ये नक्की वापरा. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा आमचूर पावडर यामध्ये वापरायची आहे. या ठिकाणी तुम्ही याऐवजी चाट मसाला सुद्धा वापरू शकता. यामुळे काय होतं, अगदी छान असं चटपटीत आपलं कचोरीचं सारण बनून तयार होतं. तर या ठिकाणी आपलं कचोरीसाठीचं सारण बनून तयार आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड होत आहे तोपर्यंत कचोरीसाठीची कणिक भिजून घेऊया. त्यासाठी एका परातीमध्ये मी या ठिकाणी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर आता आपल्याला या मैद्यामध्ये अर्धा छोटा चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करायचा आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करूया. त्यामुळे काय होतं की ओव्याचा फ्लेवर यामध्ये छान येतो. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. तेलामुळे काय होतं की कचोरी आपली छान अशी खुसखुशीत बनते. तर यामध्ये आपण दोन चमचे तेल ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला हे जे तेल आहे ते या मैद्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. पण हे तेल मैद्याला लावत असताना अगदी हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी हे जे तेल आहे ते मैद्याला व्यवस्थित असं लावून घेऊया. तर तेल व्यवस्थित मैद्याला लावून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला याचा एक सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे कचोरीसाठीचं पीठ मळत असताना आपल्याला या ठिकाणी हे जे पीठ आहे ते जास्त घट्ट अजिबात आपल्याला मळायचं नाही. जर पीठ आपण घट्ट मळून घेतलं तर आपली जी कचोरी आहे ती फुटू शकते. त्यामुळे कचोरीचं पीठ हे आपल्याला थोडंसं सैलसर मळायचं आहे. कचोरीचं पीठ थोडंसं सैलसर मळून घेतलं की काय होतं की कचोरीमध्ये आपण जे सारण भरणार आहोत ते कचोरीच्या कडांपर्यंत अगदी व्यवस्थित पसरलं जातं आणि दुसरी गोष्ट त्यामुळे आपली कचोरी अजिबात या ठिकाणी फुटत नाही. तर आता आपण पीठ भिजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अजून हे थोडंसं ओलसरच दिसत आहे. आता आपण या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे या पिठाला कंप्लीट पाच मिनिटं अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पीठ मळून घेतलं ना की काय होतं ते छान असं व्यवस्थित मळलं जातं आणि दुसरी गोष्ट यामुळे आपली कचोरी अजिबात फुटत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी कंप्लीट पाच मिनिटं हे पीठ अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला ही कचोरी बनवताना फक्त हे पीठ मळण्यामध्ये थोडीशी मेहनत लागते, बाकी ही कचोरी बनवायला अगदी सोपी आहे. तर पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचा एक व्यवस्थित गोळा या ठिकाणी बनलेला आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला हे थोडंसं ओलसर होतं, पण आता एकदम व्यवस्थित त्याचा गोळा बनलेला आहे. आता आपल्याला यावरून एक चमचाभर तेल अशा प्रकारे पिठाला लावून घ्यायचं आहे, कारण पीठ आपलं हे कोरडं पडणार नाही. आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हे पीठ एक तासभर व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे. तर आता एकीकडे आपलं सारणसुद्धा व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहे. तर या सारणाचे बॉल्स आपल्याला फक्त पेढ्याच्या आकारा एवढेच बनवून घ्यायचे आहे, कारण आपण कचोरीमध्ये जास्त सारण भरलं तर ती जास्त टम्म फुगत नाही. आपण कचोरीमध्ये जेवढं कमी सारण भरू तर तेवढी आपली कचोरी छान अशी टम्म फुगते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सारणसुद्धा व्यवस्थित कचोरीच्या कडांपर्यंत व्यवस्थित पसरल्या जातं. जर कचोरीमध्ये सारण जास्त झालं तर त्या सारणाच्या वजनाने कचोरी जास्त फुगत नाही, त्यामुळे आपल्याला सारण यामध्ये थोडंसं कमीच भरायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण पेढ्याच्या आकारा एवढे या सारणाचे सर्व बॉल्स बनवून घेतलेले आहे. आता या ठिकाणी आपले कचोरीसाठीचे बॉल्स बनवून तयार आहे आणि दुसरीकडे आपलं पीठ सुद्धा एक तासभर व्यवस्थित भिजून तयार आहे. आता आपण याला पोळपाटावरती एकदा व्यवस्थित मऊ करून घेऊया. कचोरीचं पीठ एकदा व्यवस्थित भिजल्या गेलं ना की काय होतं, कचोरी आपली अजिबात फुटत नाही. त्यामुळे हे पीठ आपल्याला जवळपास एक तास तरी व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही याला कमीत कमी अर्धा तास तरी भिजून घ्यायचं आहे. तर आता पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपण पेढ्या एवढा सारणाचा गोळा घेतलेला होता आणि त्याच्या तीन पट आपल्याला या ठिकाणी या पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तर हे कचोरी बनवण्यासाठीचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर हा कणकेचा गोळा घेऊन त्याला असं हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि याच्या कडा आपल्याला या ठिकाणी बारीक आणि मध्यभाग थोडासा जाड ठेवायचा आहे. मध्यभाग जाड ठेवल्याने काय होतं की कचोरी फुटत नाही. तर आता आपण जो सारणाचा गोळा बनवून घेतलेला होता तो आता आपल्याला असं मध्यभागी ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला असं बोटाने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की सारण कचोरीच्या कडांपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. आता त्यानंतर आपल्याला या कणकेच्या सर्व कडा व्यवस्थित अशा जुळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कडा व्यवस्थित जुळून घेतल्याने काय होतं की कचोरी आपली फुटत नाही. आपण जसा मोदक बनवतो ना अगदी तसंच आपल्याला या ठिकाणी ही कणकेच्या सर्व कडा व्यवस्थित अशा जुळून घ्यायच्या आहेत. जे वरती एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते अशा प्रकारे गोल फिरून आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गोल फिरून पीठ काढून घेतल्याने काय होतं की आपली कचोरी अगदी परफेक्ट अशी बंद होते. आता ज्या ठिकाणी आपण कचोरी बंद करून घेतलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला बोटाने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे, त्याने आपली कचोरी अजिबात फुटत नाही. आता हलक्या हाताने कचोरीच्या कडा प्रेस करत करत आपल्याला ही कचोरी मोठी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मध्यभागी आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण कचोरी ज्या ठिकाणी बंद केली होती तिथे बोटाने प्रेस केलेलं होतं, त्यामुळे काय होतं की सारण कचोरीच्या कडांच्या साईडला सरकलेलं असतं. त्यामुळे सुरुवातीला कचोरीच्या कडा प्रेस करायच्या आहेत आणि नंतर मध्यभागी तिला प्रेस करून घ्यायचं आहे.
तर कचोरी आपल्याला या ठिकाणी थोडीशी जाडच ठेवायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे कचोरी बनवून घेतली ना की तुमची कचोरी शंभर टक्के अगदी टम्म फुग्यासारखी फुगेल. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या सर्व कचोऱ्या बनवून घेऊया. आता आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे, तर त्यासाठी आपल्याला तेल हे मध्यमच गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत तेल कचोरी तळण्यासाठी अजिबात गरम करून घ्यायचं नाही. तर बघू शकता कचोरी तळायला सोडल्यानंतर तिला हलकेसे बुडबुडे येतील इथपर्यंतच आपल्याला हे तेल गरम असायला हवं. त्यानंतर आपण कढाईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या कचोऱ्या एका वेळेस तळायला सोडून घ्यायच्या आहे. जास्त सुद्धा कचोऱ्या एका वेळेस तळायला सोडायच्या नाहीत. तर या ठिकाणी मी एका वेळेस कढाईमध्ये चार कचोऱ्या तळायला सोडलेल्या आहेत. मी घेतलेली कढाई थोडीशी मोठी आहे, त्यामुळे चार कचोऱ्या अगदी व्यवस्थित बसलेल्या आहेत. तुमची कढाई जर छोटी असेल तर त्यामध्ये चारपेक्षा कमीच कचोऱ्या तळायला सोडायच्या आहेत. त्यानंतर आता मिनिटभर याला अजिबात पलटायचं नाही. मिनिटभरानंतर आपण याला दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. कचोरी तळत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कचोरी आपल्याला लो मीडियम फ्लेमवरतीच तळायची आहे. हाय फ्लेमवरती अजिबात कचोरी तळायची नाही. तर दोन ते तीन मिनिटांमध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकता कचोरी छान अशी फुग्यासारखी फुगायला लागलेली आहे. जशी जशी कढाईमध्ये हीट निर्माण होते तशी तशी ही कचोरी छान अशी फुलायला लागते. तर पुढच्या तीन ते चार मिनिटांमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता कचोरीचा हलकासा रंग बदललेला आहे आणि सर्व कचोऱ्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती याला अजून मिनिटभर तळून घ्यायचं आहे. शेवटी हाय फ्लेमवरती तळल्याने काय होतं की कचोरीला छान असा रंग येतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान असा सोनेरी रंग या कचोरीला आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान अशी ही टम्म फुग्यासारखी कचोरी फुललेली आहे. आता आपण अशाच प्रकारे बाकीच्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. दुसरी बॅच तळत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तेल हे जास्त गरम झालेलं असतं, त्यामुळे परत तेल हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि पहिल्यासारखीच आपल्याला या ठिकाणी दुसरी बॅच तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कचोऱ्यांना रंग अगदी छान आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता कचोऱ्यांना हलकेसे क्रॅक्स सुद्धा गेलेले आहेत. असे क्रॅक्स गेले की समजायचं आपली कचोरी अगदी परफेक्ट बनून तयार आहे. तर या ठिकाणी आपली हिरव्या ताज्या वाटाण्याची छान खुसखुशीत फुग्यासारखी टम्म फुगलेली कचोरी बनून तयार आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला ही एक कचोरी फोडून दाखवते की यामध्ये सारण या कचोरीच्या कडांपर्यंत व्यवस्थित पसरलेलं आहे की नाही. तर तुम्ही बघितलं, बनवायला अगदी सोपी आहे ही कचोरी. फक्त सांगितलेल्या टिप्स तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित फॉलो करायच्या आहेत. तर बघा या ठिकाणी आपली ही कचोरी अगदी परफेक्ट बनलेली आहे. सारण सुद्धा कचोरीच्या अगदी कडांपर्यंत व्यवस्थित एकसारखं पसरलेलं आहे.
यामध्ये सारण आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे, त्यामुळे काय होतं कचोरी छान अशी फुलते. आणि सारण बनवताना थोडंसं तिखट बनवायचं, त्यामुळे कचोरी खायला सुद्धा अगदी चवदार लागते. चला तर मग या ठिकाणी आपली परफेक्ट फुग्यासारखी टम्म फुगलेली, तीन ते चार दिवस टिकणारी आणि खुसखुशीत अशी ही कचोरी या ठिकाणी बनवून तयार आहे. भरपूर टिप्स सांगून तुम्हाला ही कचोरी या ठिकाणी बनवून दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा सर्व टिप्स फॉलो करून ही कचोरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.